Audio Jungle.
Sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa
bhagavato sāvakasaṅgho, āhuneyyo pāhuneyyo
sir आले आमचे.
बऱ्या बऱ्या, तुम्ही बऱ्या?
Siriyo pītavaṇṇā vicaranti anantakālabhūtake vajirasaṅkhātakāyassa aṅgīrasassa satādino massalohitākkhīlaṃ rattaṭṭhāne hirasiyo rattavaṇṇā vicaranti anantakālabhūtake vajirasaṅkhātakāyassa aṅgīrasassa satādino aṭṭhadantehi akkhīlaṃ setaṭṭhāne hirasiyo setavaṇṇā vicaranti anantakālabhūtake vajirasaṅkhātakāyassa aṅgīrasassa satādino tesaṃ tesaṃ sarīrattaṃ nānā
Rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te.
शहरात, जिल्ह्यात बुद्ध धम्म त्यांचा प्रचार आणि प्रसार सातत्यानं करत आहेत.
पूज्य भंते पंय्याबोधी आणि त्यांचा संघ, त्यामुळे नांदेड जिल्ह्याला एक खूप मोठी धम्माची प्रेरणा मिळाली, क्रांती मिळाली. आणि त्या क्रांतीने या ठिकाणी एवढं मोठं स्तूप उभा टाकलेलं आहे. आणि हे खरंच जी जी लोक या ठिकाणी येऊन गेली, पंय्याबोधी हे तर अमर झाले, त्यांचा संघ अमर झाला.
म्हणजे कुठल्याही माणसांना ते आपल्या याच्यामध्ये आणू शकतात. तात्पर्य सांगण्याचं असं की श्रीलंकेमध्ये असणारी बौद्धांची संस्कृती काय हे कुतूहल आमच्या मनामध्ये होतं आणि बऱ्याच दिवसाचं स्वप्न आमचं ते असल्या कारणामुळं, आणि त्याला आणखी एक कारण होतं की भंतेजी हे आमच्या गावचेच आहेत आणि त्या कारणामुळं ते आम्हाला जेव्हा कळलं की भंतेजी तिकडे जात असतात आणि त्यामुळं मग आम्ही यांना जोडल्या गेलो. वास्तविक मी परभणीला राहतो, भंतेजीचं गाव आणि आमचं गाव.
अभ्यास दौरा म्हणून गेलो. तर अभ्यास कोणाचा करायचा होता? तीन रत्नांचा, बुद्ध, धम्म आणि संघ. ह्या तीन रत्नांचा अभ्यास करायला आम्ही निघालो. नांदेडच्या रेल्वे स्टेशनवर भव्य आमचं जंगी स्वागत करण्यात आलं, चाललो म्हणून सत्कार केला. ते सत्कार करण्यासाठी त्या ठिकाणी मान्यवर तीन व्यक्ती आले होते. तसे अनेक जणांचे पाहुणे, नातेवाईक, मित्र, भिक्खू संघ हे सर्वच आले होते. पण तीन मान्यवर मला माझ्या दृष्टीनं मला दिसले तिथं की एक नांदेड उत्तरचे उमेदवार प्रशांतजी इंगोले सर होते, दुसरे आत्ताच बोलून गेलेले माझे मित्र प्रज्ञाधर ढोळे होते आणि तिसरे सप्तरंगी साहित्य मंडळाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष नागोराव डोंगरे होते. तिघं होते आम्हाला सोडायला. तर आम्ही ज्यावेळेस इथून निघालो, नांदेड, नांदेडहून चेन्नई आणि चेन्नईहून कोलंबो, तीन ठिकाणी गेलो होतो आम्ही. त्या ठिकाणी कँडी पाहिली, दंबुला पाहिला, अनुराधापूर पाहिलं आणि कोलंबो, नुवारा एलिया एवढे स्थळं पाहिले. त्या ठिकाणी काय पाहिलं सांगितलं कँडी. तर त्या ठिकाणी काय पाहिलं? बोधिवृक्ष पाहिला. त्यानंतर बुद्धाचे दंतधातू, बुद्धाचा केश धातू आणि बुद्धाचे अस्थि धातू, हे तीन गोष्टी त्या ठिकाणी पाहिलेल्या आहेत आम्ही. आमचा प्रवास जाताना रेल्वेनं झाला, विमानानं झाला आणि बसनं झाला. त्या ठिकाणी जाऊन आम्ही स्तूप पाहिलो, पॅगोडा पाहिलो आणि बोधिवृक्ष पाहिलो. म्हणजे तीन तीन गोष्टी काय काय दिसल्या, माझ्या नजरेला काय काय आल्या आणि महत्त्वाच्या काय होत्या, त्या तीन तीन गोष्टी मी मांडतोय.
हा, नाही, नाही, नाही.
श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, खुरगाव, नांदुसा तालुका, जिल्हा नांदेड, जे नांदेडपासून उत्तरेस तरोडा नाक्यापासून 7 किलोमीटर अंतरावर आहे. या ठिकाणावर म्हणजे दर महिन्याच्या 12ही महिन्याच्या पौर्णिमेच्या अनुषंगाने 19 तारखेला भव्य दिव्य स्वरूपामध्ये कार्यक्रमाचं आयोजन केल्या जाते. हजारो उपासक उपासिका दर महिन्याला इथे एकत्रित येत असतात. या ठिकाणावर श्रामणेर शिबिरं चालत असतात. महाराष्ट्र आणि देशातलं एकमेव 24 तास चालणारं सेंटर आहे. अनेक व्यसनी मुलं असतील, ते श्रामणेर बनून या ठिकाणावर 10 दिवस, महिनाभर, वर्ष, 2 वर्ष राहून काही कायमस्वरूपी भिक्खू बनत आहेत, व्यसनातून मुक्त होत आहेत आणि ते आपलं आनंदी जीवन जगत आहेत, याचा आम्हाला अभिमान वाटतो. आतापर्यंत जवळपास 1500 ते 1600 मुलं आणि काही 5-25 मुलं आणि मुली आणि महिलाही श्रामणेरी झाल्या, मुलं श्रामणेर झाले, उपासक श्रामणेर होत आहेत. आणि या ठिकाणावर हे 3.5 कोटीचं श्रामणेर दीक्षाभूमी केंद्राचं हे काम इथं चालू आहे. सर्व उपासक उपासिकांच्या दानामधून हे काम चालू आहे. तर या ठिकाणावर दर महिन्याला उपासक उपासिका येऊन धम्मदेशनेने लाभान्वित होत असतात. सांस्कृतिक गायनाचाही कार्यक्रम या ठिकाणावर होत असतो. काही मान्यवर या ठिकाणावर येऊन आपले आपले मनोगत व्यक्त करत असतात आणि एक चळवळीचं केंद्र म्हणून म्हणजे हे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र आणि देशात नावारूपाला येत आहे. श्रीलंका देशाच्या दौऱ्यावर जवळपास 34 उपासक उपासिका माझ्यासोबत सहभागी झाले होते. दरवर्षी थायलंड असेल, श्रीलंका असेल, भूतान असेल, बांगलादेश असेल, बुद्धगया, सारनाथ, संपूर्ण भारतातला दौरा असेल, असंख्य उपासक उपासिका त्यामध्ये सहभागी होत असतात. तर याही वेळेस म्हणजे 27 डिसेंबर ते, सॉरी, 27 नोव्हेंबर ते 6 डिसेंबरच्या मध्ये 34 उपासक उपासिका श्रीलंका दौऱ्यामध्ये सहभागी झाले होते. त्यांचाही या ठिकाणी यथोचित सत्कार समारोप करण्यात आला. आणि श्रद्धा कॉलनी येथील श्रद्धावान उपासक उपासिकांकडून या ठिकाणावर भोजनदान या ठिकाणी सर्वांना देण्यात आलेले. श्रीलंका येथील उपासक उपासिकांनी सुद्धा आर्थिक मदत या भोजनदानासाठी, इथल्या बांधकामासाठी केलेली आहे. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो. एकदा तरी आपण या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राला भेट द्यावी. दर महिन्याच्या 19ला इथं कार्यक्रम होत असतो. आपण 19 तारखेला सुद्धा कार्यक्रमासाठी उपस्थित व्हावं. सर्वांचं मंगल हो.
साधना का अभ्यास करें। आनापान की साधना का अभ्यास। आलसी मार कर बैठ जाएं आराम से, सुखपूर्वक। जिस आसन में आराम से बैठ सकते हैं, उसी आसन में बैठें। कमर, पीठ, गर्दन सीधी रखें।
आंखें बंद रखें। ध्यान के समय हमेशा आंखें बंद रहनी चाहिए। आंखें खुलेगी तो मन भटक जाएगा, तो आंखें बंद ही रहे। जो लोग ऐनक लगाते हैं वो ऐनक उतार के ध्यान करेंगे। वो भी बंद रख।
जय. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय असो. पंचरंगी धम्मध्वजाचा जय असो. पंचरंगी धम्मध्वजाचा जय असो. पंचरंगी धम्मध्वजाचा जय असो.
भारतीय संविधानाचा भारतीय संविधानाचा.
सो भगवा अरहं सम्मा संबुद्धो.
विद्याचरण संपन्नो सुगतो लोकविदु.